नमस्कार, मी खुर्शीद मनोहर शेटवाड. आमच्या इथे भंडाराचा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, आयोजित केलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात भावी भक्त येत आहेत इथे. आत्ता मिरवणुकीचा कार्यक्रम झालेला आहे, आळंक्या मिरवणूक ते सगळं. आता महाप्रसादाचा लाभ घ्यायला तुम्ही सगळ्यांनी या, नक्की या. आणि दर 20 वर्ष, गेले 20 वर्षे आम्ही हा कार्यक्रम खूप सुरळीतपणे पार पाडतो आणि न काही न देणगी न घेता आम्ही हा कार्यक्रम खूप छान पार पाडतो. आम्ही स्वतःच हा कार्यक्रम आयोजित करतो. धन्यवाद.
आज आपण दत्तनगरमध्ये आलेले आहोत. माता महाकालीच्या आज मोठ्या प्रमाणात शेटवाड परिवार तर्फे भंडारा आयोजित केलेले आहेत. काही पोतराज मंडळी आलेले आहेत. काय म्हणचाल गुरु मायला?
माझा गुरु मला काय नाही, आम्ही 12 वर्षा 15 वर्षापासून या वहीनं इथं आम्ही पोतराचं दुर्पत माईनं आम्हाला हुकूम दिलेली आहे. हार गाव गावगावी परभणी मुंबई पुणे काय काय असो हे दुर्पत माईचे नियमनं आम्ही गावगाव या चंद्रपूर भागामध्ये पण इथं बी मायपाशी भागामध्ये पण 12-13 वर्षामध्ये बाळपोत्राचं आम्ही राहिलेले आहात. त्याच्यामुळं आम्ही नियम तर नियम भागायलेत. कोणी काय म्हणतं असं काय म्हणून असा तसं काही नाही. म्हणजे दुर्पत माई ह्या महाकाली काली त्याचं नाव घ्यावा आणि भंडारा आणि हळद कुकू लावा बस.
किती वर्षापासून जाता तुम्ही महाकाली मंदिरला?
मी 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 त्या टायमाला 12 वर्ष होतं पोरगं. मला का लग्न नाही का काय झालं नाही. 12 वर्षामध्ये मी पोरगं होतं त्या टायमापासून या महाकाली या दुर्पत माईला सोडलेला मी पोतराज आहे, बाळपोतराज. तेव्हापासून मी नियम तर नियम बघतो. आज या दुर्पत माई महाकाली
काय काय करता तिथं गेल्यानंतर चंद्रपूरला?
चंद्रपूरला गेल्यानंतर माईचे जे बी असेल काही म्हणजे अडचणी बघा, इथून गेले चंद्रपूर भागामध्ये हो उतरला नाना दुना करता जरी पटक्यामध्ये मायचं नाव घेता काय अडचणी दूर करतात माय काशीनं हो. वर्ष वर्षापासून बसून त्याच्या काही बांधून ठेवता माय म्हणजे काशी दुर्पत माय असं असं होऊ दे त्याचा मग नियमनं आम्ही गाठ सोडून त्याच्या आवटीमध्ये टाकता ते आमची बरोबर आमची नियम भरती करते माझी दुर्पत माय.
नाही.
कॅमेऱ्याकडे बघा, जोरात बोला.
मला घसा बसला जास्त बोलाय.
हा, बोला, आवई काय ऐकू येईल.
हां, तर मी एक नाही बाळपणच्या एक नाही मी ते कसं एक 10 वर्षापासून व्हायचो हलकी वादक हो मी. हां, आता आमचं गाव आहे नाही, आमचं गाव आहे हां, म्हणजे मार्कंड तालुका, जिल्हा नांदेड.
मार्कंड.
किती वर्षापासून येता आईकडे आमच्या?
आता इथे वर्ष आपलं म्हणजे किती 50 वर्ष होतात, 50 वर्ष, 50 वर्ष मला होतात पायी वारी करून पाय.
10 वर्ष 10-15 वर्षापासून 50 वर्ष 50 वर्ष झाले.
देवी पावती का?
हां हा, माय कशी पावते ना आम्हाला.
पावती का देव देव पावना
पावती का?
हा पावती, भरपूर विश्वास आहे मायवर आमचा. बिल्ला आहे मला, मायपाशी दर्शन करतो, मायपाशी राहतो मंदिरामध्ये मी, मंदिरापाशी राहतो, मायपाशी राहतो मंदिरामध्ये. माय माझ्या सामने असते 5 तास दिवशी करतो, 5 तास बिल्ला आहे मला. हा.
पावती म्हणतात नियम करतात ना पावते म्हणून तर एवढं आम्ही साथ घालून फिरता, तसला पावता आम्ही काल येत होता इथं.
आम्ही साथ घालून फिरता आम्हाला तर
म्हणजे महाकाली द्रुपद माय एवढी सत्य आहे, लय सत्य म्हणजे द्रुपद माय पावती म्हणून तर एवढं आमचं साज घालणं, एवढं नाच गाणं करणं, एवढं आमचं खर्च करणं, मायचं पुरणपोळीचं निवद लय आवड माझ्या द्रुपद मायला. माझं खीर माझं माझ्या द्रुपद मायला लय आवड, पुरी लय आवड आणि हिरवी भाजी माझं माझ्या द्रुपद मायला लय आवड.
काय निवद कोणते कोणते राहतात?
पुरणपोळी हो, खीर पुरी हो, हिरवी भाजी हो, त्यांची आवड द्रुपद माईची.
हां. आणि दैत्यला?
दैत्याला खारं बकरं कोंबडं, खारं बकरं कोंबडं आणि दारू गट त्याला म्हणतात दैत्याला, गट गट.
चालेल.
एक बार द्रुपद माईच्या नावानं हार बोला, हर हर महादेव.
नाही
कॅमेऱ्याकडे बघा, जोरात बोल. हां
मला घसा बसला जास्त बोलाय.
हां, बोला, हवं ऐकू येते.
हां, तर मी एक नाही बाळपणच्या एक नाही मी ते कसं एक 10 वर्षापासून व्हायचो हलकी वादक हो मी. हां, आता आमचं गाव आहे नाही, आमचं गाव आहे हां म्हणजे मार्कंड तालुका, जिल्हा नांदेड.
मार्कंड
किती वर्षापासून येतं आईकडे आमच्या?
आता इथे वर्ष आपलं म्हणजे किती 50 वर्ष होतात, 50 वर्ष, 50 वर्ष मला होतात पायी वारी करून पाय.
10 वर्ष, 10-15 वर्षापासून 50 वर्ष, 50 वर्ष झाले.
देवी पावती का?
हां हा, माय कशी पावती ना आम्हाला.
पावती का देव देव पावना
पावती का?
हा पावती भरपूर विश्वास आहे मायवर आमचा. बिला आहे मला, माईपाशी दर्शन करतो, माईपाशी राहतो मंदिरामध्ये मी. मंदिरापाशी राहतो, माईपाशी राहतो मंदिरामध्ये. माई माझ्या सामने असते 5 तास दिवशी करतो, 5 तास बिला आहे मला. हा,
पावती म्हणून तर एवढा नियम करतात ना, पावती म्हणून तर एवढं आम्ही साथ घालून फिरता, तसला पावता आम्ही काल येत होता इथं.
आम्ही साथ घालून फिरता आम्हाला तर.
म्हणजे महाकाली द्रुपद माय एवढी सत्य आहे, लय सत्य म्हणजे द्रुपद माय पावती म्हणून तर एवढं आमचं साज घालणं, एवढं नाच गाणं करणं, एवढं आमचं खर्च करणं, मायचं पुरणपोळीचं निवद लय आवड माझ्या द्रुपद मायला. माझं खीर माझं माझ्या द्रुपद मायला लय आवड, पुरी लय आवड आणि हिरवी भाजी माझं माझ्या द्रुपद मायला लय आवड.
काय निवद कोणते कोणते राहतात?
पुरणपोळी हो, खीर पुरी हो, हिरवी भाजी हो, त्यांची आवड द्रुपद माईची.
हां. आणि दैत्यला?
दैत्याला खारं बकरं कोंबडं, खारं बकरं कोंबडं आणि दारू गट त्याला म्हणतात दैत्याला, गट गट.
चालेल.
एक बार द्रुपद माईच्या नावानं हार बोला, हर हर महादेव.
हां, चालू झालं सर. आज नांदेड जिल्ह्यामध्ये महाकालीचे दर्शन करून आल्यानंतर की नांदेड जिल्ह्यामध्ये एकमेव भंडारा असा होते की नांदेड जिल्ह्यामध्ये कुठंच होत नाही नांदेडमध्ये स्थानिक आहे.
आज 20 वर्षापासून झाला आहे. मनोजभाऊ शेटवाड यांच्या नेतृत्वाखाली महाकालीचा भव्य दिव्य असा महाप्रसादाचा सोहळा की जिथे आज नांदेड जिल्ह्यामध्ये कोणी करू शकत नाही, कारण की आपण अन्नदान करतो तो सर्वानुमते देणगीनुसार करतो. तर हा महाप्रसाद असा भव्य दिव्य हा मनोजभाऊ शेटवाड यांनी स्वतः स्वखर्चातून स्वतः च्या स्वयंव्यवहार करतात. तर ह्या महाप्रसादासाठी लाखो पब्लिक, लाखो जनता हे महाप्रसाद ग्रहण करण्यासाठी इथे येतात. दरवर्षीप्रमाणे ह्या आज कमीत कमी 20 वर्षापासून झाला हा महाप्रसाद चालतो. तर सर्व भाविक भक्तांनी ह्या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
काही भाविक भक्त आहेत सर, काही भाविक भक्त आहेत आणि नांदेड जिल्ह्यातून खूप भाविक भक्त येतात, महाप्रसादाचा लाभ घेतात सर. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही लाभ घेत आहेत सर. आणि मनोज भाऊ शेटवाडे यांच्या नेतृत्वाखालीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये एकमेव असे महाकालीचे दर्शन केल्यानंतर एकमेव अशी एक इथंच महाप्रसाद आयोजित केले आहे. काय म्हणताल तुम्ही?
एक 20 वर्षापासून लगातार हर वर्षी एक बार होते समजा महाप्रसादाचा प्रोग्राम.
बोला, तुमचं नाव सांगा तुमचं सर.
प्रत्येक प्रत्येक वर्षामध्ये
माझं नाव बालाजी जाधव आणि माझा मित्र आहे एक मनोज सेटवाड म्हणून.
हां.
आज एक 20 वर्षापासून मी इथे येतो आणि हर बारीला एकदम जबरदस्त प्रोग्राम म्हणजे आणि महाप्रसादाचा होते इथं.
प्रत्येक वर्षाला असेल ना,
किती किती
हां, वर्षाला वर्षाला
वर्षाला होतं ना, प्रत्येक वर्षाला.
किती वर्षापासून चालू आहे?
एक 20 वर्षापासून.
20 वर्षापासून आम्ही स्वतः येतात इथे.
तुम्ही लाभ घेता का 20 वर्षापासून?
हां, 20 वर्षापासून आम्ही लगातार मित्रच आहे समजा.
आम्ही मनोज भाऊचे मित्र आहात.
काही काही भावक भक्त बी आहेत.
आम्ही मनोज भाईचे मित्र आहे. आम्ही दर वर्षाला मनोज भाई आम्हाला भंडाराचा लाभ घ्यायसाठी आम्हाला बोलितात. आम्ही प्रत्येकी हर वर्षाला येतात.
हा, तुम्ही महाकालीच्या मंदिराला गेलता का कधी?
नाही, असं जाणं झाला नाही मनोजभाईसोबत, तर बकडदा म्हणले मनोजभाई, पण कधी काय कारण नसताना आम्ही गेले नाही. त्यामुळे
हा, तुम्ही गेलता का सर? तुम्ही
हां, गेलतो ना मी, हर वर्षाला जातो.
हा, तुम्ही
वर्षामधून 2 बार जातो आम्ही.
दोन वेळेस जाता का?
हो.
महाकालीचं काय तुम्हाला काय हे वाटलं का तुम्हाला?
महाकालीचा
सर तर सर सर जाऊ नका सर.
या सर, या तुम्ही.
हां, बोला बोला.
महाकालीचा चमत्कार एकदम घडायसारखा आहे समजा.
घडासारखं आहे तर काय का तुमच्यामध्ये काय बदल काय घडले का तुम्ही?
चेंजेस खूप आहेत मंदिरला गेल्याच्या नंतर.
बरं का, तर किती वर्षापासून तुम्ही येता इथं?
मी जवळपास मी नाही नाही जर म्हणलं तर मी कमीत कमी एक 17-18 वर्ष झाले. प्रत्येकी बार हमेश वर्षाला तिथे भंडारा ठेवतात मनोज भाऊ, तर आम्हाला बक्कळ मनोजभाईच्या सोबत जीव लावतो मी. तरी पण त्यांना म्हणतात मला तुम्ही आल्याशिवाय आमचा काय होणारच नाही. तरी पण मी प्रत्येकी वर्षाला येतो. आज सकाळपासून मला 10 वाजतापासून फोन चालू होतं त्यांचं. मी विदर्भला होतो तरी पण मी येतो म्हणून म्हणलं होतं त्यांना.
नमस्कार बांधवांनो, काही बिदरहून बांधव आलेले आहेत. अभिनंदन करावं लागेल हे का की महाप्रसाद महाकालीचा दर्शन करण्यासाठी व महाप्रसाद लाभ घेण्यासाठी आलेले आहेत. तुमचं खूप खूप अभिनंदन.
माझं नाव अजीज सिद्दीकी आहे. मी बिदरहून आलो. मी प्रत्येकी वर्ष मला सकाळी दोनदा तीनदा फोन केलं होतं त्यांना. मी म्हणलो साहेब मी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पोहोचतो म्हणले तर पोहोचलो तुम्ही.
अच्छा, काही अजून काही बांधव आहेत, काही महाकालीचे भक्त आहेत. सर, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया अशी आहे की हा महाप्रसाद सर्व धर्म सर्व भाव या तत्वावर चालतो. इथे मनोजभाऊ शेटवाड यांच्या नेतृत्वात.
दाबले का बटन? नमस्कार नांदेडकर, आज आपण महाप्रसाद आयोजित केलेला आहे दत्तनगर येथे शेटवाड परिवारतर्फे.
महाप्रसादास सुरुवात झालेली आहे, तरी सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
गेल्या अनेक वर्षापासून, 20 वर्षापासून महाकालीचं दर्शन करून आल्यानंतर इथं मोठ्या प्रमाणात भंडाऱ्याचे आयोजित केले गेल्या 20 वर्षापासून आयोजन केलेले आहे सो खर्चानं. काय म्हणताल तुम्ही? तुमचं नाव सर्व.
माझं नाव राजू शेळके. आमचे मित्र मनोज भाऊ शेटवाड यांच्यातर्फे महाप्रसाद दरवर्षीप्रमाणे होत आहे, गेल्या 20 वर्षापासून होत आहे. तरी याचा सर्व लाभ दत्तनगरचे सर्व भाविक घेत आहेत. तरी असाच कार्यक्रम पुढे बी चालावा, असेच भंडारे दरवर्षीप्रमाणे होत राहावा.
गेल्या अनेक वर्षापासून शेटवाड परिवारतर्फे आयोजन केलेलं आहे, तरी काय भावना आहे?
महाप्रसादास सुरुवात झालेली आहे, तरी सर्व
देवी पावली का तुम्हाला?
हो, पावली देवी, पावली.
भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
देवीचा आशीर्वाद आमच्यावर झालेला आहे.
देवी महाकालीला तुम्ही कधी गेले होता का?
महाप्रसादास सुरुवात झालेली आहे की सर्व भाई भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
हा, आम्ही दर 6 महिन्याला जातो, त्यांच्यासोबत मनोज भाऊ शेटवाडसोबतच जातो.
मनोज भाऊचा गेल्या अनेक वर्षापासून असा भंडाऱ्याचा काय की गेल्या 20 वर्षापासून भंडाऱ्याचं आयोजन आहे, तर तुमची का काय काय म्हणताल तुम्ही?
प्लेटा तुमचं जेवण झालं असेल तर प्लेटा मंदिराच्या गेटच्या समोर आणून ठेवायच्या आहेत. आजूबाजूला कुठे?
असं भंडारा एक नंबर भंडारा होत आहे. सर्व दत्तनगरमध्ये ते भाविक येऊन भंडाऱ्याचा लाभ घेत आहेत आणि असंच भंडारा वर्षानुवर्ष चालू.
काही प्रेक्षक आहेत, काही काही नागरिक आहेत. सर, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही भंडारा खात आहे, तर काय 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 म्हणताल तुम्ही?
हो, बरोबर आहे. नाही, चांगला आहे एकदम भंडारा वगैरे व्यवस्थित. सगळे गल्लीतले लोक, आजूबाजूचे परिसरमधले लोक व्यवस्थित जेवण करून व्यवस्थित जातात आणि आशीर्वाद देऊन जातात सगळ्यांना.
तुम्ही किती वर्षापासून येता इथे?
माझे एक 20-22 वर्षापासून माझे येतो इथं भंडाऱ्याला आणि भंडारा वगैरे व्यवस्थित होते, सगळे पावन दर्शन होते, सगळं शांतता आहे.
देवी महाकाली पावन आहे का बरं?
हां, बरोबर आहे. देवी महाकाली बरोबर पावन आहे, व्यवस्थित आहे सगळं.
बरं, अजून काही भाविक आहेत. सर, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून येता.
नाही, इथं काही नाही. भंडारा हा हर वर्षी चलत आहे इथं. हर वर्षी इथं हा चांगला भंडारा होते. भाविक लोक येतात इथं, जेवण करून जातात. हे महाकालीचा आशीर्वाद आहे आपल्याला.
असे असंख्य भाविक आहेत की नांदेडचे मनोज शेटवाडे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 20 वर्षापासून इथं भंडारा आयोजित केलेला आहे. तरी चंद्रपूर महाकालीच्या नंतर दर्शन करून आल्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये एकमेव असा भंडारा होते की मोठ्या प्रमाणात नांदेडचे नागरिक येऊन भंडाऱ्याचा आस्वाद घेत असतात. AMK news Nanded.